नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर शिधापत्रिका धारक असाल आणि सरकारी रेशनिंग योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत धान्य मिळत असेल तर ही बातमी तुमच्यासाठीच महत्त्वाची आहे. शिधापत्रिका धारकांसाठी आता सरकार नवा नियम लागू करत आहे. दरम्यान भारतीय अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या शिधा वाटप योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल व निम्नवर्गीय पात्र उमेदवारांना बाजारभावापेक्षा कमी किमतीत रेशन उपलब्ध करून देण्यासाठी शिधापत्रिकेचे कागदपत्रे दिली जातात, ज्याची स्वीकृती दर महिन्याला अन्नधान्य व वितरण व्यवस्थेअंतर्गत रेशन दुकानातून गहू, तांदूळ, मीठ इत्यादी सर्व अन्नधान्यांचे वाटप केले जाते. सरकार रेशन कार्ड धारकांसाठी वेळोवेळी पावले उचलत असतात. देशात कोट्यवधी लोक रेशन कार्डचा लाभ घेतात. तसेच सरकार रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन जसे गहू, तांदूळ, डाळी, मीठ इत्यादी अनेक गोष्टी देते. शिधापत्रिका ही एक राष्ट्रीय स्तरावरील योजना आहे, ज्याचा लाभ भारतातील प्रत्येक राज्यात दिला जातो. तुम्ही शिधापत्रिका योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. तर रेशन कार्ड हा एक महत्त्वाचा दस्तावेज आहे, जो भारत सरकारकडून भारतातील प्रत्येक राज्यातील पात्र आणि गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळवण्यासाठी दिले जाते. शिधापत्रिकेचे प्रामुख्याने तीन प्रकार आहे: एपीएल शिधापत्रिका, बीपीएल शिधापत्रिका आणि अंत्योदय शिधापत्रिका. अन्न वितरण प्रणाली अंतर्गत सर्व उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार शिधापत्रिका प्रदान केल्या जातात. मात्र अलीकडेच भारत सरकारने शिधापत्रिका योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल केला आहे. त्या अंतर्गत गरीब नागरिकांना शिधापत्रिकेच्या मदतीने रेशन घेण्यासाठी कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही. सर्व खाद्यपदार्थ जसे गहू, तांदूळ, गोड, रॉकेल इत्यादी सर्व उमेदवारांना पूर्णपणे मोफत दिले जातील. सर्व सक्रिय नागरिकांसाठी मोफत रेशन योजना खूप फायदेशीर ठरेल. तिचे फायदे देण्यासाठी भारत सरकारने बीपीएल रेशन कार्ड नवीन वर्ष दोन हजार चोवीस जारी केले आहे. तुम्ही आता यामध्ये तुमचे नाव तपासून दरमहा मोफत रेशन मिळवू शकता. भारत सरकारने जारी केलेल्या मोफत शिधापत्रिका यादी दोन हजार चोवीसचा मुख्य उद्देश भारतातील प्रत्येक गरीब आणि गरजू नागरिकाला रेशन पुरवणे आहे. रेशन योजनेअंतर्गत सर्व गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळवण्यासाठी किमान रक्कम भरावी लागते. परंतु रेशन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक गरीब नागरिकाला दोन हजार चोवीस पर्यंत मोफत रेशन दिले जाईल, ज्याचा लाभ तुम्ही मोफत रेशन कार्डद्वारे तुमचे नाव नोंदवून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.